हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय बीट आणि काकडीचे थालीपीठ. त्यासाठी मी इथे 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 चमचा बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. हळद, जिरं आणि धनेपूड घालून घेतली आहे आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही तीळ, ओवा पण ॲड करू शकता. तर ह्यामध्ये मी किसून घेतलेलं बीट घालते आहे. मी इथे लसूणसुद्धा किसून घेतली आहे आणि काकडी किसून घेतली आहे. सर्व हे व्यवस्थित किसून घेतलं आहे. आता आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. बीट आणि काकडीला पाणी सुटतं म्हणून पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे आणि लागलंच तर थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. अगदी आपण चपाती बनवतो त्यासारखं मळायचं नाही आहे किंवा इडली डोस्याचं बॅटर असतं तसंसुद्धा करायचं नाही. अशी आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी लागणार आहे, म्हणजे आपण ते थापून बनवू शकतो. त्यासाठी मी इथे एक रुमाल घेतला आहे, त्यावरती पाणी लावून घेतलं आहे आणि छोटंसं पोर्शन घेऊन ते आपण इथे थापून घेणार आहोत. थापत असताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. अगदी healthy आणि जर कोणी डाएट करत असेल तर त्यांच्यासाठी तर खूपच चांगलं आहे. लंचमध्ये किंवा ब्रेकफास्टसाठी ही एक चांगली रेसिपी आहे. इथे तवा गरम करून घेतला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तुम्ही तेलऐवजी बटर किंवा तूपसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे. अलगद रुमाल काढून घ्यायचा आहे. आपण खाली पाणी लावले असल्यामुळे आरामात थालीपीठ निघतं आणि वरून थोडंसं तेल घालायचं आहे. छान दोन्ही साईडने आपण थालीपीठ भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती आपण थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून छान क्रिस्पी होईल. दोन्ही साईडने थालीपीठ छान भाजून घेतलं आहे. मी अशाच प्रकारे बाकीचे थालीपीठ बनवून घेते. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.